समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
गणपतराव पाटील दादा यांना पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार प्रदान. एन्व्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडिया पुणेच्या वतीने पर्यावरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल दिला जाणारा पर्यावरण जीवन गौरव पुरस्कारच श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांना पुणे येथे प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या हस्ते पुणेरी पगडी, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह पुणे येथे आयोजित कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिरोळ तालुका आणि परिसरामध्ये वर्षानुवर्षे क्षारपड असलेली जमीन सुपीक करण्याच्या ध्येयाने गणपतराव पाटील यांनी घेतलेले कष्ट हे निश्चितच पर्यावरण क्षेत्रातील व्यक्तींसाठी प्रेरणादायी ठरणारे आहेत, याचा विचार करून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या प्रसंगी एन्व्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष आमोद धमंडे, सचिव गणेश शिरोडे व खजिनदार सचिन पाटील यांच्यासह राजेंद्र मिरजे, उपाध्यक्ष विश्वेश्वरय्या बँक तसेच कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील तसेच सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.